नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukari Margdarshak या फ्री एज्युकेशनल चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण महाराष्ट्रातील विविध स्पर्धा परीक्षांविषयी माहिती तुम्हाला देत असतो. तरी आता ज्या सप्टेंबर महिन्यामध्ये तलाठी परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी आपण नवीन सिरीज चालू केलेली आहे. <clears throat> यामध्ये तुम्हाला तलाठी परीक्षेचा अगदी परीक्षेच्या स्वरूपापासून ते प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करायचा आणि त्यानंतर आपण काही प्रश्नसंचय देखील घेणार आहोत, ज्यामध्ये आपण एक डेली 25 ते 30 प्रश्न आपण एका एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, जे तुमच्या परीक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला महत्त्वाचे असतील. तर <clears throat> आमच्या इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एकदम फ्री आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तलाठी परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला भाग डी मध्ये जो म्हणजे सामान्य ज्ञान जो भाग आहे त्यामध्ये विषय भूगोल. तर सामान्य ज्ञान हा 25 प्रश्नांचा जो भाग आहे यामध्ये जवळपास 8 ते 9 प्रश्न हे भूगोल विषयावरती विचारले जातात. दरवर्षी 8 ते 9 प्रश्न हे भूगोल विषयावरती असतात. त्यामुळे भूगोलाला भरपूर महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच भूगोलाचा जो अभ्यास आहे तुमचा अतिशय व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर एकूण भूगोलाचे 4 भाग केलेले आहेत आपण. त्यामध्ये जिल्ह्याचा भूगोल आहे, दुसरा जो आहे तो महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्यानंतर भारताचा भूगोल आहे आणि चौथा जो आहे तो जगाचा भूगोल आहे. तर आपण सविस्तर बघू अभ्यासक्रम कसा आहे याचा. तर जो जिल्ह्याचा भूगोल आहे, जिल्ह्याच्या भूगोलाला विशेषतः जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे, कारण ज्या परीक्षेमध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही परीक्षा देता <clears throat> त्या जिल्ह्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. जवळपास 4 ते 5 प्रश्न हे जिल्ह्याच्या भूगोलावरती तुम्हाला दरवर्षी विचारले जातात. त्यामुळं हा भरपूर महत्त्वाचा भाग आहे की जिल्ह्याविषयी जो तुमचा अभ्यास आहे तो अतिशय व्यवस्थित असणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कोणता प्रश्न येईल काही सांगता येत नाही. तर आपण एक ठराविक त्याचा अभ्यासक्रम काढलेला आहे की त्या पॉईंट्सवरती तुम्ही भर द्यावा, त्या दृष्टीनं आपण सुरुवात करत आहोत. तर त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तालुक्यांची संख्या तुम्हाला माहीत पाहिजे, तालुक्यांचं हे माहीत पाहिजे, प्रादेशिक विस्तार कसा आहे ते देखील माहीत पाहिजे, कोणत्या दिशेला कोणता तालुका येतो हे देखील माहीत असलं तर चांगलंच आहे. त्यानंतर आहे हवामान, जिल्ह्याचं हवामान कसं आहे, उष्ण आहे, कोरडं आहे, दमट आहे, हे माहीत असणं गरजेचं आहे. किंवा त्या जिल्ह्यामध्ये पर्जन्यमान कसं आहे, किती प्रमाणात पाऊस पडतो हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहेत लोककला. लोककला कोणत्या आहेत जिल्ह्यामध्ये असतील, पूर्वीच्या ज्या लोककला आहेत पारंपरिक, तर त्याबद्दल तुमचा अभ्यास असणं हे गरजेचं आहे. त्यानंतर आहे ऐतिहासिक महापुरुष. जर जिल्ह्यामध्ये कोण ऐतिहासिक महापुरुष असेल तर त्यांची सर्व माहिती असणं गरजेचं आहे. त्या महापुरुषाचं मूळ गाव कोणतं होतं जिल्ह्यातील ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. जन्म कधी झाला वगैरे त्याची पूर्ण कारकीर्द तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे भौगोलिक स्थान व विस्तार. जिल्ह्याचं भौगोलिक स्थान काय आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये जिल्हा येतो हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्याचा विस्तार कसा आहे त्याचा अभ्यास हवा आहे. त्यानंतर विविध जमाती. जिल्ह्यामध्ये ज्या विविध प्रकारच्या जमाती आहेत त्या जमाती जिल्ह्याच्या कोणत्या भागात आहेत आणि विशेषतः त्यांचं कार्य काय आहे त्याचा एक थोडक्यात अभ्यास असणं किंवा माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर नद्या. जिल्ह्यातील प्रमुख नद्या, त्यांची उगमस्थाने, त्यानंतर भुरुपे. भुरुपे म्हणजेच की पर्वत शिखरे, पर्वतरांगा वगैरे यांचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर निर्मिती. जिल्ह्याची निर्मिती कधी झाली आणि कशी झाली हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर लगतचे जिल्हे व दिशा. जिल्ह्याच्या आजूबाजूला म्हणजे जे लगतचे जिल्हे आहेत ते कोणत्या दिशेला कोणता जिल्हा आहे याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर लोकसंख्या. जिल्ह्याची लोकसंख्या, त्यानुसार जिल्ह्याचं लिंग गुणोत्तर कसं आहे, बाल लिंग गुणोत्तर कसं आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. पर्यटन स्थळे. जिल्ह्यामध्ये विविध पर्यटन स्थळे असतील तर त्याचे एक थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे. <clears throat> त्यानंतर दुसरा भाग आहे तो महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलावरती कमीत कमी एक प्रश्न हा दरवर्षी विचारला जातो. तरी त्याचा अभ्यास आपण असा करायचा आहे की प्राकृतिक रचना, <clears throat> महाराष्ट्राची प्राकृतिक रचना कशी आहे, महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे किंवा महाराष्ट्राच्या अवतीभोवती एकूण किती राज्य आहेत, त्यांच्या सीमा कशा आहेत, कोणत्या दिशेला आहेत ती राज्ये, याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर नद्या व धरणे. महाराष्ट्रातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत, त्यांचा उगम कुठं होतो किंवा त्या नद्यांवरील धरणे कोणते आहेत याचा एक थोडक्यात अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे हवामान. महाराष्ट्राचं एकूणच हवामान कसं आहे, महाराष्ट्रामध्ये पर्जन्यवृष्टी कशी आहे, त्यानंतर कोणत्या भागामध्ये किती प्रमाणात पाऊस पडतो हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. मृदा कशी आहे महाराष्ट्रातील, मृदेविषयी देखील अभ्यास असणं गरजेचं आहे. कोकणात कोणत्या प्रकारची मृदा आढळते, विदर्भामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते किंवा खडक कोणत्या प्रकारचे खडक कोणत्या प्रदेशात आढळतात हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर वने कशी आहेत महाराष्ट्रात, त्या वनांचा अभ्यास पाहिजे. त्यानंतर जनगणना, जनगणनेचा एक थोडक्यात अभ्यास असणं गरजेचं आहे. लिंग गुणोत्तर असेल, बाल लिंग गुणोत्तर असेल किंवा लोकसंख्येच्या दृष्टीनं जिल्ह्यांचा कसे क्रमांक कसे आहेत, क्रमांक 1चा जिल्हा कोणता आहे, साक्षरतेच्या दृष्टीनं क्रमांक 1चा जिल्हा कोण आहे, तर कोणता आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर कृषी, प्रामुख्याने कुठल्या भागामध्ये कोणती पिके घेतली जातात याचा एक थोडक्यात अभ्यास असणं गरजेचं आहे. जलसिंचन कसं आहे. त्यानंतर खनिज संपत्ती, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता खनिज जास्त प्रमाणात सापडतं याचा थोडक्यात अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर उद्योगधंदे, वाहतूक व रस्ते, रस्त्यांचे एक विशेष क्रमांक असतात, प्रमुख रस्त्यांचे क्रमांक माहीत असणं गरजेचं आहे किंवा कोणता रस्ता कोणती शहरे जोडतो याचे एक थोडक्यात माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघू भारताचा भूगोल. भारताच्या भूगोलामध्ये प्राकृतिक रचना, भारताची प्राकृतिक रचना कशी आहे, भारताला जे अवतीभोवती राज्य आहे, देश आहेत त्या देशांच्या सीमा कशा आहेत, कोणत्या देशाला कोणता देश आहे, किंवा भारताची दक्षिणोत्तर लांबी, पश्चिम पूर्व पश्चिम लांबी याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. भारताचं क्षेत्रफळ किती आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीनं कोणता राज्य क्रमांक 1 वरती आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सर्वात लहान राज्य कोणतं आहे याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर भारतातील प्रमुख नद्या कोणत्या आहेत, त्यांची उगमस्थाने कोणते आहेत, त्या नद्यांवरील धरणे कोणते आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे हवामान, हवामानाचा एक थोडक्यात अभ्यास असणं गरजेचं आहे. मृदेचा देखील अभ्यास असणं गरजेचं आहे थोडक्यात. वने भारतामध्ये कशा प्रमाणात आहेत ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. खनिज संपत्ती असेल, उद्योगधंदे असतील, वाहतूक व रस्ते हे माहीत असणं गरजेचं आहे. लोकसंख्या, भारताची लोकसंख्या किती आहे, जी मागची जनगणना झाली त्यानुसार भारताची लोकसंख्या किती आहे, लोकसंख्येनुसार सर्वात मोठं राज्य आणि लोकसंख्येनुसार सगळ्यात कमी लोकसंख्या असलेलं राज्य, किंवा लिंग गुणोत्तर कसं आहे, साक्षरतेचं प्रमाण कसं आहे, या तिन्हींचा अभ्यास असणं गरजेचं आहे.
त्यानंतर चौथा भाग आहे तो जगाचा भूगोल. जगाच्या भूगोलावरती दरवर्षी एक प्रश्न कमीत कमी हा विचारला जातो, त्यामुळं जगाबद्दल तुमचा अभ्यास असणं देखील गरजेचं आहे. महासागर, महासागर किती आहेत, त्यांची नावे आणि कोणत्या भागात कोणत्या देशाजवळ देशाला लागून किंवा कोणत्या खंडांना लागून ते महासागर आहेत किंवा त्या महासागराचं जर एखादं टोपण नाव असेल तर ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. खंडांबद्दल अभ्यास पाहिजे. जे 7 खंड आहेत प्रामुख्याने, त्या खंडांवरील हवामान कसं आहे, खंडाचे विस्तार कसा आहे आणि एक क्षेत्रफळाच्या दृष्टीने क्रमांक माहीत असणं गरजेचं आहे, कोणता खंड हा कोणत्या क्रमांकाला येतो. त्यानंतर वृत्ते, जी 3 प्रामुख्याने वृत्ते आहेत त्यांचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्या वृत्तावरील पर्जन्यवृष्टी कशी आहे हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रमुख नद्या, जगातील प्रमुख नद्या व सरोवर यांची माहिती पाहिजे. हवामान माहीत पाहिजे, कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचं हवामान असतं. त्यानंतर खडक व मृदा, वाळवंटी भाग कोणते आहेत वगैरे याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर वने, कोणत्या भागामध्ये कोणत्या प्रकारची वने आहेत ते थोडक्यात माहीत असणं गरजेचं आहे. खनिज संपत्ती, वातावरणाचे थर यांचा अभ्यास असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे आकाशगंगा. आकाशगंगेवरती एखादा प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे एक थोडक्यात वाचन करा आकाशगंगेचं. ग्रह कसे आहेत, ग्रहांचे क्रमांक वगैरे एक थोडक्यात अभ्यास करा आकाशगंगेचा पण. <clears throat> तर हा आहे भूगोलाचा अभ्यासक्रम. तर 8 ते 9 प्रश्न हे भूगोलावरती विचारले जातात, त्यामुळे भूगोलाचा अभ्यासाला जास्त महत्त्व द्या तुम्ही, आणि जे की परीक्षेच्या दृष्टीनं खूप फायदेशीर आहे. भूगोल म्हणजे एक आपल्या हातातले मार्क आहेत जवळपास, सिंगल लाईन क्वेश्चन असतात, त्यामुळं थोडक्यात अभ्यास असणं तुमचं गरजेचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला व्हिडिओ कसा वाटला. इथून पुढं आपण काही ज्या प्रश्नसंच चालू करत आहोत ते बघत चला, ते परीक्षेच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे असतील. आता फक्त आपण जे नवीन मुलं आहेत तर त्या नवीन मुलांसाठी एक परीक्षेचं स्वरूप बघतोय की कोणत्या विषयाचा कसा अभ्यास करायचा, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ लागू नये, अभ्यास एक सिस्टमॅटिक पद्धतीनं व्हावा आणि ज्याचा परीक्षेत तुम्हाला फायदा व्हावा या दृष्टीनं आपण फक्त आता सुरुवातीला एक अभ्यासक्रम बघत आहोत. आपल्याकडे अजून 6 महिने आहेत, 6 महिन्यांमध्ये भरपूर आपण काही भरपूर कव्हर करणार आहोत, जेणेकरून काय राहता कामा नये आणि परीक्षेच्या दृष्टीनं जे महत्त्वाचं आहे तेच आपण घेणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला गणिताचा भाग पण असेल.
सामान्य ज्ञानमध्ये विज्ञान असेल, इतिहासाचे काही भाग असतील किंवा भूगोलावरती काही प्रश्न असतील ते देखील आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर जर <clears throat> वेळ मिळालाच तर इंग्रजीबद्दल पण आपण काही लेक्चर घेणार आहोत. तर यासाठी भूगोलासाठी मी म्हणेल की तुम्ही जो जिल्ह्याचा भूगोल आहे त्यासाठी तुम्ही तिसरीचं पुस्तक जे आहे भूगोलाचं, राज्य शासनाचं जे तिसरीचं पुस्तक आहे आपलं, तर ते रेफर करा. अगदी म्हणजे तिसरीचं जे पुस्तक आहे अगदी व्यवस्थित रेफर करा. एक छोटा ना छोटा सगळे पॉईंट अगदी कव्हर करा त्यामधले. त्यानंतर जो महाराष्ट्राचा भूगोल आहे, भारताचा भूगोल आहे, जगाचा भूगोल आहे, या तिन्हीसाठी मी म्हणेल की AB Saudi सरांचं जे भूगोल व पर्यावरण जे पुस्तक आहे ते रेफर करा, निराली प्रकाशनचं, आणि यामध्ये तुमचा सर्व अभ्यास कव्हर होऊन जाईल. त्यामुळं ही दोन पुस्तकं तुम्ही रेफर करा. तिसरी जे पुस्तक आहे त्याला विशेषतः महत्त्व द्या, कारण 4 ते 5 प्रश्न जवळपास त्या पुस्तकातलेच असतात दरवर्षी. तर आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. <clears throat> Video आवडला असल्यास लाईक करा, मित्रांना पाठवा, शेअर करा आणि इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.